हजार मतदानातलं पन्नास हजार मतदान हे आपल्याला मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं आपण पूर्ण प्र- तयारी करा. बाकी कुठल्याही गोष्टीने जिजाऊ कमी पडणार नाही. तुम्ही दिलेले प्रत्येक आश्वासन, रस्ता राहू दे, पिण्याचं पाणी राहू दे, आरोग्य राहू दे, शिक्षण राहू दे, महिला सक्षमीकरणासाठी ज्या ज्या व्यवस्था आहेत जिजाऊ करते, त्या पलीकडे ज्या ज्या तुम्ही सांगाल सुचवाल, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या, आपल्या जिल्हा परिषदच्या या तर सर्व योजना मिळतीलच, परंतु जिजाऊकडून ज्या ज्या शक्य आहेत त्याही सर्व योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या जातील. आपलं एक छोटंसं स्वप्न आहे का आपल्या या कोकणच्या पाचही जिल्ह्यातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि एकही नागरिक आरोग्याची सुविधे गैरसोयी वाचून त्याला जाता कामा नये. आणि हे सर्व काम तुम्हाला आम्हाला आयुष्यभर करायचं आहे. आपल्याला नुसते विद्यार्थी नाही शिकवायचे. एक प्रवीण दादा तहसीलदार होते तरी आम्हाला ताकद असायची. कुठे गाडी पकडली का प्रवीण दादाला फोन करा, प्रवीण दादा लगेच त्या अधिकाऱ्याला फोन करून ती गाडी सोडली जायची जेव्हा लहानपणी धंदा असताना. तशा प्रकारचे अधिकारी आपल्याला घडवायचे. आज चिन्मय पाटील, हेमंता पाटील दोन वाड्यांची रत्न आहेत. कुठेही अडचण आली तर काळ्या रात्री त्यांना फोन केला जातो. माझ्यासारख्या माणसाकडून व्यवसाय करताना पण त्यांचे कुठेतरी मित्र असतात आणि त्या मित्रांकडून ताबडतोब मदत होत असते. तर आपल्याला पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी निर्माण करायचे आहेत. वयाच्या नववीपासून अभ्यास करून एकविसाव्या वर्षी टॉप टेनमध्ये वीस लाख विद्यार्थीमध्ये येणारा विद्यार्थी हा आपल्या मातीतून गेला पाहिजे. यासाठी आपल्याला प्रत्येकाला कटिबद्ध व्हायचं आहे. आणि नक्कीच प्रवीणदादा सांगतोय तर शंभर टक्के त्याच्या पुढे आपल्याला आपल्या वाड्यातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, जसा बिहारचे विद्यार्थी टॉपला आहेत, यू पीचे विद्यार्थी यू पी एस सीमध्ये टॉपला आहेत, सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये राजस्थान आणि गुजरातचे विद्यार्थी आहेत, तशा प्रकारचे विद्यार्थी आपण कोकणाच्या पाचही जिल्ह्यातून निर्माण करू आणि सगळ्यांना तुम्हा आम्हाला वाटेल काहीतरी आपण जीवन सार्थकी झाला अशा प्रकारचं आपण एकत्रितपणे काम करू. आणि परत बोंब होईल का उद्याला, आता ही निवडणूक आहे, मला सर्वांचा पाठिंबा घ्यायचा आहे का सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे, त्यामुळे उद्याला बोंबाबोंब हो केली जाईल का उद्या या समाजाचा पाठिंबा का घेतला, त्या समाजाचा का पाठिंबा घेतला. ही भिवंडी लोकसभा निवडणूक आहे, सर्व जाती धर्म अगदी परप्रांतीय बांधवही आहेत, त्याच्यामुळे उद्या कोणीही काय गैरसमज केला तरी डायरेक्ट मला फोन करा आणि कोणाच्याही गैरसमजाला बळी पडण्यापेक्षा आपण प्रत्येकाने ठरवा का दोनशे दोनशे मतं आपल्याला काढायची आहेत, अडीचशे अडीचशे मतं आपल्याला काढायची आहेत, तेवढे टार्गेट करा. वीस तारखेला त्यांचं सगळ्यांचं मतदान झालं का एकवीस तारखेला आपण बसू, कोण कोणी काय काय सांगितलं, तुम्हाला शंभर टक्के बॉन्ड पेपरवर लिहून देतो का तुमचा उमेदवार कधीही समाजाला फसवणार नाही, तो शंभर टक्के दिवस रात्र समाजाची सेवा केली, एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्या विचाराने हा देश चालला पाहिजे त्या दृष्टीने प्रयत्न करणारा एक कार्यकर्ता आहे आणि मला माझ्या स्वतःच्या मनगटावरती विश्वास आहे, आपल्या सर्वांच्या आशीर्वादावरती विश्वास आहे. त्यामुळे मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं की बाबा आपण दोघेजण पंधरा दिवसानंतर विचार करू, ज्याची ताकद असेल तो उभा राहील, बाकी त्याच्यामध्ये दुसरी काही गोष्ट नव्हती. परंतु त्याचा उहापोह करून त्या व्हिडिओ सगळीकडे फिरल्या जातात, सर्वच जण डिस्टर्ब होतात. म्हणून आज मला खरोखरच पाच मिनिटंही वेळ नव्हता. भिवंडीमध्ये सकाळपासून कार्यक्रम होते, पण विलासदादांचा फोन आला, म्हटलं यावंच लागेल, येऊन इथे आपल्या या शहानिशा कराव्या लागतील.
दादा तायानो, पहिली गोष्ट, निवडणूक काय कोणाच्या भरोशाने आपण उभे नाही राहिलो का हा पक्ष तून तिकीट मिळेल, तो पक्षातून तिकीट मिळेल. आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला डिक्लेअर केलं होतं वाशिंदच्या कार्यक्रमामध्ये का आपण आपला बायोडाटा देऊ का आपण आठ सी बी एस ई शाळा केल्यात, आपण पंचेचाळीस वाचनालय केलेत, आपण एक हॉस्पिटल केले की जे हॉस्पिटल भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये साधं डोळ्यातही सर्जरी ऑपरेशन करणारं पूर्ण सरकारी हॉस्पिटल नाही, परंतु आपल्या हॉस्पिटलमध्ये लीलावती हॉस्पिटलसारखं ऑपरेशन थिएटर आहे तर अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही आजार झाला तरी अदनानदादा मेडिसिनपासून सगळ्या गोष्टी मोफत.